मुकी बिचारी कुणीही आणि कशीही हाका अशी अवस्था सातारा शहरात वाहन चालकांची झालेली आहे. सर्वच रस्त्यांवर किरकोळ विक्रेत्यांनी आपल्या पथारे मांडून अतिक्रमण केलेले आहेत. याकडे नगरपालिका प्रशासनाची सोयीस्कररित्या डोळेझाक झाल्यामुळेच अपघाताला निमंत्रण मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेषतः पोवई नाका ते नेताजी सुभाषचंद्र बोस चौक दरम्यानच्या मार्गांवर दोन्ही बाजूला प्रचंड वाढलेली अतिक्रमणे यामुळे वाहतुकीसाठी पुरेसा रस्ता शिल्लक राहिलेला दिसत नाही. परिणामी अपघाताला आपोआपच निमंत्रण मिळत आहे. अतिक्रमणधारकांना डोक्यावर घेऊन कारभार करणाऱ्या नगरपालिका प्रशासनाला नागरिकांचा जीव आणि त्याची सुरक्षा महत्त्वाची वाटत नाही का, असा संतप्त सवाल आता नागरिक उपस्थित करू लागलेले आहेत. मग ते शहरात जागोजागी लावलेले विनापरवाना फ्लेक्स असू देत किंवा विक्रेत्यांच्या पथऱ्या असू देत, सर्वच रस्त्यावरती असल्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. याकडे लक्ष देणार तरी कोण? अशा प्रकारचा पालिका प्रशासनाचा एकीकडे मनमानी कारभार सुरू आहे, तर त्याकडे लक्ष द्यायला येथील नेत्यांना वेळ नसल्यामुळे साताऱ्यातील नागरिकांची एक प्रकारे दैना उडालेली आहे अशी भावना लोकांचीच झालेली असून त्या संदर्भात आता दबक्या आवाजात का होईना प्रतिक्रिया उमटत आहेत. सातारा मध्यवर्ती बस बस स्थानकासमोर दिसणारे हे चित्रच पाहना, अत्यंत धोकादायक स्थितीमध्ये रस्ता ओलांडण्याचा ह्या दुचाकी स्वारांचा प्र प्रयत्न सुरू असून हे चित्र जर असंच सुरू राहिलं तर न निश्चितच या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शहर वाहतूक पोलिसांनी पंचवीस डिसेंबर रोजी हा वाहतुकीच्या मार्गात बदल केलेला असून यामुळे दोन ते सव्वा दोन किलोमीटरचा वळसा पडत असल्यामुळे वाहन चालक अशी जीवघेणी कसरत करीत आहेत.
सव्वा आठला फोन केला.